काय झालं पोरी, इकडे कशाला म्हटलं? काही नाही झालं ताई, मी म्हणाले होती का उद्या मला म्हटलं सव्वीस जानेवारी आहे तर आम्हाला डान्स घेतला आहे शाळेत नाही, गॅदरिंग पण घेतली आहे. तर मग म्हणून राहिले ते मी आले लुगडे घालून का म्हटलं. हा लुगडे इकडे घालतो मला उद्या. हम्म तर तयारी गियारी करायला येईन म्हटलं तुझ्या घरी, मी जुडा गेला घालून मला तू. हो ना बाई, डान्स आहे का गॅदरिंग आहे शाळेत नाही आहे ना? पहिल्यांदा ठेवलं टॅबलेट आपल्या शाळेत नाही जाती ठेवत नाही पहिले, आता ठेवतात आहे ना? हा ठेवलं ठेवतात, काही नाही होतं, ठेवतात ठेवतात. बरं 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 बरं, ये जायचं ना, करून देईन तयारी गियारी सगळी, एक नंबर तयारी गियारी करून देईन.
बाई हो, माई पण करून देतो म्हटलं. माई नाही का ड्रेस आला सामान लुगडे इकडे घालायला मले, होय घागरा घालाले तर मला वेणी गिनी मेकअप गिकअप करून दे चांगलं मले पण.
हो बरोबर. आणि येते किती वाजता मग घरून तुम्हाला माय? हा माहेर किती वाजता येतं म्हटलं? अं, सात वाजता आम्हाला सांगत होते रातचं तर मी वाटते आम्ही पाच पाच साडेपाच येत ना. हो मग साडेपाच वाजता? अहो, कुठे इथं किती आता आहे बिचारे हो. बरोबर आहे, ये जा मग. का बा शाळेत जाता का मग तुम्ही? हा शाळेत साफसफाई गिफाई सगळं कडे केली का सव्वीस जानेवारीची? हो ना, जरा शाळेत नाही आज रंगीन कपडे सांगितले घालून यायचे सर लोकांना, म्हणे आज साफसफाई आहे म्हणे, तर रंगीन कपडे घालून जा म्हणे, शाळेत साफसफाई करायला लागते तर. हो मा बाई, आम्ही तिच्या जाऊ यावेळेस सव्वीस जानेवारी असली पंधरा ऑगस्टच्या दिवशी साफसफाई करायला जातो आम्ही, एक दिवस असते त्या दिवशी पंधरा ऑगस्ट त्या दिवस जाऊ. नाही ना, आमचे सर लय वाटतं ते सर म्हणतात आलेच साफसफाई घेणं, नाही तर मग पाहिजे म्हणते दिवाळी मग पाच शंभर शंभर रुपये दंडा लागेल असं तसं आम्हाला येऊन दाखवतात, त्यांना जाच लागते. हो का, बरोबर, जा मग जा शाळेत.
अरे भूषण बाबू, आज झाला का तुम्हाला शाळेत गेलत नाही आज? तर सुट्टी आहे म्हटलं, आज पंधरा ऑगस्ट उद्याची, आज जायला नाही शाळेत तुला?
हो नाही झाला शाळेत नाही आज. आज साफसफाई आहे शाळेत करायले, तर मग सर लोकांनी दप्तर गिप्तर सांगितलं नाही आणायचं आणि कपडे जुनेच कपडे घालून सांगितले याचे. साफसफाई करायला लागते तर रांगोळी गिंगोळी काढायला लागेल ना आज, फुलं गिलं झेंडा गिंडा सगळं तयारी करायला लागेल ना आज. त्याच्या उद्या सव्वीस जानेवारी नाही का?
अरे हो रे, विसरून गेली तुम्ही, मला बरोबर आठवून दिलं. हो बरोबर बरोबर. मग आज काय शिकवणार शिकवणार नाही काही नाही?
हो ना, मारले जीवा ते साफसफाई करायला नाही, ते झाडू पकडा ते कचरा नेऊन टाका नसून तसं मला जीव येते जाणं नाही, माझा जीव जातच नाही.
नाही रे बाबू, काय होते एक दिवस केल्यानं केल्यानं काही होत नाही, जाय जाय.
हा आणि उद्या सकाळी मला लवकर उठून जाईल म्हटलं. उद्या सव्वीस जानेवारी आहे ना, मला चार वाजता उठो, चार वाजताचा मी झोपून जाईन तर म्हटलं मला काही उठता येणार नाही, तर मग चार वाजता मला उठव, थंडी गिंडी आहे ना, तर उठवतो म्हटलं, पाणी घेऊन ठेवतो चुलीवर गरम, मी अगोदर उठून जाईन चालतं सव्वीस जानेवारी उद्या शाळेत नाही हा.
बरं बरं पा बरं बरं चार वाजता खाली का तुला तयारी करायला लागते काय नाही का बा का? पाच वाजता उठतो सगळा, पाच वाजता उठतो मी, पाणी ठेवी ना, साडेपाच वाजता आळू उठून सहा वाजता या, सात वाजता बोलायचं तुले का? सहा वाजता बोलायला तुम्ही शाळेत नाही.
नाही नाही, सात वाजता बोलावलं, सात साडेसात वाजता झेंडा तर होणार ना शाळेत नाही, तर मग अं, साडेसात वाजता बोलावलं, सात साडेसात वाजता. म्हणजे आम्ही सात वाजता तेव्हा असलं पाहिजे शाळेत नाही.
म्हणून मग का पाच वाजता म्हणून उठवजो.
बरं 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 ठीक आहे ना. दिवस दिवस रुपये द्या पंचवीस तारीखचा.
हो हो बरं बरं. काय नाही नाही पाटील, तुम्ही दिसत नाही ना म्हटलं गावात मी. हा कुठे गेलते म्हटलं?
अरे काय राजा, काय सांगू तुले, टाइमच नाही भेटत बोला चालाले. हा टाइमच नाही भेटत. बाहेर गावी गेलो होतो मी, हं, ते काम होतं थोडंसं बाबाचं, ते करून आलो आता. आज थोडंसं फिरायला टाइम भेटला, नाही कामच काम कामच काम होतं, त्याच्यानं काही टाइमच नाही भेटत बाहेर निघायचं. आणि घरी आल्यावर जेवण करणं आणि दहा साडे दहा वाजता झोपून जात जा.
हो बरं आहे बरं बरं आहे बरं आहे. उद्या सव्वीस जानेवारी आहे बघ वा, झेंडा वंदन गिंड वंदन करत जसं नाही का मग तुम्ही शाळेतनी आपल्या गावातल्या?
जाच लागेल मला आता. काय बाबा तब्येत काही बराबर नाही आहे, मग बाबा काही जाईन नाही तर जा लागेल ना आता. पाठी लावतो मी लायना, तर जाच लागेलच ना, तर म्हणून जाईन मी आणि येईन साडेसात एक वाजता, साडेसात वाजता होते झेंडा वंदन, तर जाईन.
झेंडा वंदन झाला, गॅदरिंग गिदरिंग पण आहे शाळेत त्याच दिवशी गॅदरिंग ठेवली म्हणतो सर लोकांनी ते आल्या.
अरे बापरे, म्हणजेच मजा आहे मग तर. बरं आहे बरं आहे. न- मग काय साडेसात वाजता जाऊन अजून झेंडा वंदन झाल्यावर गाडून थोडी ठेवणार ठेवणार ते चांगलं चांगलं दहा साडेबारा वाजता नाही तर.
अरे बापरे, काय गोष्ट आलं बापा याच्या इकडे. हा लायला पाटील लागते मुलं पहिली बार दिसत इथं. काय आहे, काय चालू आहे म्हटलं? झाबऱ्या इथं झाबऱ्या नाही आहे इथं, झा- भानू आहे, भानू भान्या भान्या. अरे दिसून नाही ते दुरून, आता झाबरूच आहे का म्हणून म्हटलं. भान्या आहेस का तू? बरं बरं बरं, हे बरोबर आहे, थांब बरं होती. काय गोष्ट चालत म्हटलं? अबे उठले का पाय फुटले बाई बुटानं, हे गटर नाल्याच्या पाण्यानं. शांती घरी गेलो तर चांगलीच बोलते ना मला, कुठून आलं म्हणजे बापा एवढं वाशाला बुटातून. काय सांगू आता, न हापशे इथं हापशे पाय धुवून गेला लागणार बुट गिट तीस. काय आहे शांतर काका, बुट भरले वाटते आहे ना नालीच्या पाण्यानं. म्हणून राजा बुट भरले. आता घरी गेलो शांती बोलते बनावायला आता. आता ते हापशी आहे, हापशी तर पाय घेऊन जातो घरी. रामराम पाटील म्हटलं, पहिले बार दिसले म्हटलं. हा ती फिरत तिकडे तिकडे. हा कुठे गेले ते?
अं, राम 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 राम. काय म्हटलं काका, शांतर काका, काय चालू आहे, कसं काय झालं? तब पाणी गेली तब्येत पाणी गेली वावराले हा हरभरा टाकला ते यावेळेस वाटतं तुम्ही.
हो पाटील, हा हरभरा टाकला आता काय चांगला चालू आहे हरभरा गिरभरा पिकला चांगला आता रोप वह्याला हरभरे आल्यानंतर.
हो काय, बरं आहे बरं आहे. हं, बरोबर येतो मग मी घरून, थोडंसं थोडं काम आहे.
बरं बरं चालते चालते. काय रे जगन्या, हा काम करून राहिला, झाड पुसायला फाड्यागिडे गेला तर नाही. हा हे पाणी लेकर कसे काम करू आले, तुला वाटत नाही काम कर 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 लवकर काम घेऊन पाय ना. ते बहिणी का झाडू घेतला, झाडू काढू राहिली तिकडे, गोटे उचलले कोणी, कोणी झाड उपरू राहिले, कोणी गोटे उचलू राहिले, कोणी कचरा उचलू राहिले. तू काय करू राहिले हा? तू काय लीडर आहेस का बदल्यातला? हा काम कर लाग लवकर, कर कर लवकर, साफसफाई कर लागते. सव्वीस जानेवारी उद्याची पाणी घेऊन चिपळात बाकी अजून अंदर घरा- अं, शाळेच्या अंदर.
हो हो, होते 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 ना, सांगितलं सांगितलं लेकराला मी, होते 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 होते. अरे बापरे, हा का तू लीडर असे इथली? हा सांगू राहिला. हा काम करू लागले लवकर पटापट झाले पाहिजे काम. हा इकडलं पुरं हिरवगार आहे ते पुरं झाडाचं झुडपं सगळं उपर वापर झाला पाहिजे करून. हा पाहिजे डबल तुला चार वेळा पाहिले तू भेटलं तुला जगणे तुला भले माहित लेकराला तू काम लावतो, तू फक्त शाळेतलं बस तू उभा. हा उभा हे करतो तू बॉस समजता स्वतःले. हा अले शल तुम्ही याच्यामुळे मी करू चाललो होतो काम, पण काय ते थोडीशी कंबर हे कोण झालती ना, मग असं उभं राहिलो वाकासाठी जरा व्हासाठी कंबर. हो शिकू नको मता झाला इतकं लवकर तू. हा हा इतकं लवकर मत लागा म्हटलं का मी सांगतो तुला कसं उपडा झाडं गिळत तर. हो सांगा सांगा तुम्ही, आम्हाला येतच तर नाही तसं, तुम्ही सांगितलं ते ना लवकर. हा शिकवा आम्हाला तुम्ही पण हे शाळेत नाही काय शिकवता अबक तर शिकून दाखवा बरं. पोरग ना लय बदमाश आहे, लवकर कर काम नाही प्रिन्सिपल बरं आपल्या शाळेतल्या. मग पाहिजे तुला कसं माहिती आहे मग तुला कसे बोलणे भेटतात तर मग कसं करता. हो सर करतो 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 असं करता मग लवकर लवकर पट साफसफाई पाय ना सगळं लेकर करून तू उभा हे करा बॉस सारखा. अले शल करतो म्हटलं ना, टेन्शन नको घेऊ तुम्ही. हे पाच वाजेपर्यंत पूर्ण सफा होऊन जाते हंद्यात नाही.
<clears throat> काय झालं म्हटलं, काय जेवण काम कर ना बाबू. हा आजचे दिवस साफसफाई कर ना बाबू, आजचे दिवस राहते पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, बाकी दिवस काय करता? हा बा बाकी दिवस मग तुम्हाला म्हणतो का मी साफसफाई करा म्हणून शाळेची? करा बाबू, करा करा.
हो सर गौसला तो पहिले शर्मून होते काय अं, हे तुम्हाला दाखवू का म्हणून झाड उपडून कशी करणार झाड उपडून, म्हणून त्याने म्हटलं का झाड उपडून दाखवा म्हणून.
काय नरेश सर तुम्ही म्हटलं त्याले? हा जगतलं तुम्ही म्हटलं म्हटलं का साफ मी झाड उपडून मी दाखवतो म्हणून.
अरे नाही सर, हे सो खोटं बोलले पोट्ट. हे पोट्ट तुम्हाला वाटते लय हे आहे ते ढंगरेलं आहे ते, कधी पाहिलं हे करते तसं करते असं काही ना काही ना चालूच राहते चालू. ते विचारून पाहिजे मॅडमले, मॅडम मागच उभेत नाही आल्या, मॅडम विचारा काय झालं म्हणा, कसं काय झालं.
बरोबर ठीक आहे ठीक आहे, जे झालं ते बरं झालं, जाऊ दे म्हटलं. आता ते लेकरं साफसफाई करायला लावा, ते पटपट झालं पाहिजे. अजून राहिलं ना ते हिरवगार अजून तिकडलं पुरे बारीक बारीक झाडं उपळं, कागद पन्न्या गोटे गिटे फेकवा कोपऱ्या कोपऱ्यात जमा करा म्हणा. बराबर सांगते समजून तुमच्या मना मनानं, आणि पूर्ण साफसफाई झाली पाहिजे पाच वाजेपर्यंत.
ओके सर, बरं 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 ठीक आहे ठीक आहे. पुरले पोट्ट हे पोरगं ना वाटलंच पयाल म्हणून पयाल. आता भांडणं लावले एक नंबर आहे, भांडण लावून पस्कर पैते. आता भांडण लावले तर बरं आहे ना, भांडणासारखंच लावलं तर बरं, बोलणे खायला लावलं चांगलं तुम्हाला सरळच्या हातचे. आता पयालं म्हणते मला झाड उपडून सांगितलं होतं सरनं सांगितलं होतं, झाड उपडून कशी दाखवा सांगा. हा म्हटलं या गावातले लेकरं ना लयच पाहिजे बाप्पा, शिकून काही फायदाच नाही. हा चांगले शिकले चांगलं शिकवा, ते जगणे आहे ते जगण्याच्या लेकरं शिकत नाही, कलय कलय राहते चालू. चला जाऊ द्या, चला पोरी पटापट काम करा म्हटलं, साफसफाई करा बरोबर. हा कचरा गाडी काही आणली पाहिजे.
हो सर, करतो करतो करतो.
हो पटतेच म्हटलं पटपट करा म्हणून साफसफाई. उद्या सव्वीस जानेवारी आहे ना. हा तुम्हाला पण उचलं उठला म्हटलं उद्या गॅदरिंग पण ठेवलेली आहे ना सरनं, तर मग म्हटलं पटपट करा हे साफसफाई आणि घरी जा. ते सव्वीस जानेवारी तयारी करी करे काय घालायचं आहे काय नाही.
हो बरं बरं बरं.